आपण अत्यंत महत्त्वाची अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अजूनही आतापर्यंत आपण चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये सतत नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राष्ट्रीय निवृत्तिवेतन योजनेच्या अंमलबजावणीबाबत राष्ट्रीय निवृत्तिवेतन योजनेचे सभासदत्व संपुष्टात आल्याने देय ठरणाऱ्या लाभाबाबत तीन मे दोन हजार चोवीसचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. पाहूया सविस्तर. महाराष्ट्र शासन वित्त विभाग शासन शुद्धीपत्रक संदर्भातील शासन परिपत्रकातील परिच्छेद क्रमांक दोनमध्ये सर्व आहरण व संवितरण अधिकाऱ्यांना खालीलप्रमाणे सूचना निर्गमित करण्यात आली आहे. सर्व आहरण व संवितरण अधिकारी यांनी राष्ट्रीय निवृत्तिवेतन योजनेअंतर्गत नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होणाऱ्या सभासदांची सेवानिवृत्ती दिनांकापूर्वी लगतच्या तीन महिन्यात अंशदाने कपात करू नये व कोषागार अधिकारी यांनी देयक पारित करीत असताना याची दक्षता घ्यावी. सदर परिच्छेदामध्ये पुढीलप्रमाणे सुधारणा करण्यात येत आहे. सर्व आहरण व संवितरण अधिकारी यांनी राष्ट्रीय निवृत्तिवेतन प्रणाली अंतर्गत राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या नियत वयोमाना नि सेवानिवृत्ती दिनांकापूर्वी लगतच्या एक महिन्यात मासिक अंशदान कपात करू नयेत व कोषागार अधिकारी यांनीही देयक पारित करीत असताना याची दक्षता घ्यावी. सदर शुद्धीपत्रक शासन निर्णय पाहूया. राष्ट्रीय निवृत्तिवेतन अंमलबजावणी देय ठरणाऱ्या लाभाबाबत तीन मे दोन हजार चोवीसचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. हा शासन निर्णय Akil Tamboli sir classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.